आज आम्ही पुट्टीपासून गणपती तयार करतो आणि आम्हाला म्हणजे या मुलींना शाळेत सांगितलंय गणपती, त्याच्यामुळे आम्ही आता गणपती तयार करतो आणि तुम्हाला शेवटपर्यंत दाखवतो आणि आमचा गणपती कसा तयार होतो तुम्ही बघत राहा.
आता मी एवढा मोठा बनवू शकतो.
हो हो ना.
मध्ये आम्ही बॉईज घेतला.
आत्याच्या मोबाईलमध्ये तू व्हॉइस दिलास ना, मग तो तो विचार ना त्यांना तू कसा वाटला म्हणून.
आत्याच्या मोबाईलमध्ये मिनी बॉईज दिला.
व्हॉइस.
बॉईज.
हा, तर तो तुम्हाला कसा वाटला?
तो तुम्हाला कसा वाटला?
मग आवडला असेल तर मला सांगा कमेंटमध्ये.
आवडला असेल तर मला सांगा कमेंटमध्ये.
कमेंटमध्ये.
माझे नाव आहे.
काय नाव आहे तुझं? स्पर्श सचिन जाधव बोल ना.
रश सचिन. आम्ही गणपती बनवणार आहे.
हा. त्याच्यासाठी आम्ही साहित्य आणलंय.
त्याच्यासाठी आम्ही साहित्य आणलं.
काय आणलंय? पाणी.
पाणी.
आणि
साहित्य.
पुट्टी.
पुट्टी.
हा.
हा किती कडक आहे.
आता आम्ही सुरुवात करतो.
आता आम्ही आता आम्ही सुरुवात करतो.
सुरुवात करतो. कशाला?
कशाला? गणपती बनवायला.
हा.
औ, औ, किती काढले रे यार. या काय? आता बघ.
पुट्टी.
बर्फ.
पुट्टी आहे पुट्टी. बर्फ आहे का?
पुट्टी. बर्फासारखी पुट्टी नाही, बर्फासारखी.
तिकडून पण घेतला ना.
बस एवढा.
हा बस.
मला.
मलवला. बघा आमच्याकडं कसं आज ऊन पडलंय मस्त आणि वातावरण किती सुंदर झालंय, एकदम मस्त ढगाळ एकदम.
चिकट चिकट ते चिकट चिकट मूर्ती.
मूर्ती मग डायरेक्ट.
आता मला दिला पण नाही. घेतो.
तू तर काय करत पण नाही.
करतो ना.
काय करतो?
निघत नाही माती. ते कोणती माती आहे?
पुट्टी पुट्टी.
पुट्टी होय.
थोडासा ह्याच्यावर टाकलं की
काय बनवला ते?
स्पर्शने काय बनवायला लावलाय?
ही मूर्ती सांगू का गणपतीची?
गणपती का गणपती?
मी घाबरलो नाही.
आमच्याकडची बैलगाडा जोडी.
बाबू काय बनवलंय?
मूर्ती बनवली.
मूर्ती बनवला, मटका मटका बनवला आत्तासारखं पाट.
मोदक मोदक. या मला समजला, पाट बनवलाय ना दीदी.
मग याच्यावर बसवतो.
एवढा आता एवढा एवढा नाही पाट एवढा, त्या पाट एवढा बसल तेवढा ना.
हे आमच्या स्पर्शकडे आहेत ना कलर काय
कडे कलर आहेत
डब्यातली
नाही, अरे संपलं.
आहेत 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 कलर.
मग डब्यातली
इथेच आपल्याला पाहिजे का?
अरे डब्यातला एक ब्ल्यू संपलाय,
मग ब्लू नको आपल्याला, दुसरा कलर पाहिजे, रेड.
रेड रेड पण संपलाय,
जा कलर घेऊन ये जा.
खुशी कशी भाषा बोलते
संपलं अख्खं. तुला आणून दाखवतो म्हणजे आणून तो कुठं काय दमलो.
हा जा जा दाखव जा.
हो, आमच्या पप्पांनी गणपती आणला.
ती.
ऐक, डोळ्यात माती जाते.
ए डोळ्यात नको का टाकू.
बस केवढी
आमच्या
बोल.
बस के.
पप्पांनी गणपती आणला. शंकर आणि पार्वती मांडीवर बसलाय गणपती,
तू पाणी टाकायचं चालू कर. हो ना.
गणपती कसा ऍक्शन करून बोल ना.
मांडीवर बसलाय गणपती, टुकुमुकू बघतोय चांगला. माझ्या पप्पांनी गणपती आणला, माझ्या
घेतले का?
वरती वरती बघा.
पप्पांनी गणपती आई.
बोल. शंकर
शंकर आणि पार्वती मांडीवर बसलाय गणपती, टुकुमुकू बघतोय चांगला.
चांगला
चांगला. शंकराच्या गळ्यात साप किती मोठा रे बाप रे बाप.
तसा मोठा
येतो का ना तुला? हे सिंगर पण आहे पोरगा आमचा बघा, युट्यूबर होता होता तो सिंगर पण होणार आहे आता. होशील तू, होशील ना?
बस साप बनवला मी.
साप बनवायला लावलाय बघा.
बघा
लगेच त्याच्या साप टाकीन
हा
त्याच्या अंगावर.
गणपतीचे गणपती.
गणपतीच्या अंगावर
गणपती नाही रे, गणपती.
काय झाला?
गिरलो.
गिरला. ओय मला अख्खी पण माती दिले.
अर्धा कर ना पटकन. मग घे ना, मग इकडे ना.
येतो अख्खी
अक्की नको घेऊ, आम्हाला पण ठेव करायला.
ठेवतो ना.
पीठ मला लावलं
पीठ पीठ.
ओरडू नको ना बाबू तू.
आता मला नाही,
केल्यावर येतो सगळा, तर काय येत नाही.
घे कर.
मला तू भात दे ना. हे बघ, आता बनवला. गोल गोल बनवतो पण गोल येतो.
ही मांडी, पाय.
मांडी, पाय बनवत. आता पाय नाही बनवतायत.
बसायला दे का दादा.
हाय बा, बनवला पाय.
माझ्या
बोल ना जरा, हळू बोल ना, किती ओरडतो.
बघ बनवला.
पाय बनवतो कधीपासून, साप बनवतो, एकच घेतलाय हातात, दुसरा काय घेत पण नाही.
हे बघ, घेतला, बनवला पाय.
कर त्याला.
आता काय बनवू त्याचा?
काय बनव?
दुसरा एक पाय. पाणी तर टाक. हात नाही पोचत.
पोचव पोचव, हात पोचव.
थांब थांब, नाही काय सांगायला.
ह्यो ते मला भेटला.
घे तू. थांब ना, थांब ना. टाक.
बाप.
हात ती पाय ना.
पाट बनवायला लागलाय पाट.
कसला?
गणपतीचा ना.
गणपतीचा पार्ट बनवला? कुठला पार्ट बनवलेला आहे?
तसा पण गणपती बनवू.
कुठला पार्ट बनवलेला आहे?
गणपतीचा.
गणपतीचा कुठला पार्ट?
हा, गणपती बसतो ना.
किती पार्ट असतात मग गणपतीला?
कपडा पण माखला त्या तो बनवला पण येऊन बनवता येईल मोठ्या जणी ते बनवून दे ना गो पाय.
काय घे, धर.
आता पाय बनवून दे.
मी तुला सांगितलं का मला ते बनवून असा?
बघ अरे.
सांगितलं का?
पाणी वत वत पाणी असू दे, बरोबर आहे.
ज्याचा त्यांनी बनवायचा असतो.
मला नाही बनवता येत.
मग कधी शिकशील? स्वतः बनवशील, बनवायला शिकशील तेव्हा येईल ना.
मोठा जायचं झाला का?
बाबू, तू काय बनवायला लावलाय?
गणपतीचा डोका ना.
काय नक्की?
तो 101 पार्ट बनवतो का?
काय?
गणपती बनवतो.
मग पोट बनवायला पण येत.
बनव बनव बाबा, पोट बनव, चल.
एक पोट आहे. अरे तू नाही अक्का घेते ना, मला एक पण ठेवलंय.
घे ना, यो काय घे.
नुसता भरून घेतो. ओय. अरे ना. ही बघ कशी बसले.
डायरेक्ट बसले झालं माझ्या.
ओय बघ, उठ. छी.
उठ छी.
अति बघ.
का ग अशी का बसले?
तू बघ कसा बसलाय शी.
उठ उठ ना. तू कशी बसली? छी, कोंबडी सारखी.
तू कोंबड्यासारखा असा बसून
का हो कोंबडी?
ऐ,
दाखव रे मला. मी बघ कशी बसले.
मला माखवते.
ए माकू नको ग त्याला.
पाय बनवतायचा पाय होता होता
कोणाला ऑर्डर पाहिजे असेल तर आमच्याशी कॉन्टॅक्ट करा, नाही का?
अर्ध तुटला.
आमच्या स्पर्श सोबत कॉन्टॅक्ट करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला आम्ही बनवलेले गणपती दिसतील. बरोबर ना? बरोबर का?
आठवून ठेवू देस हो का नाही?
आई पी बनवतो नाही.
विचार करतो.
तुला तरी कुठे?
काय बनवतो?
पाय बनवता नाही त्याला.
पायनं बनवताय.
आत्या कशी बनवते बघ ना.
मग पायने तर बनवता येत ना. काय करू रे? किडा.
तू काय अमेरिकेवरून आलाय का? याला किडा बोलतात का?
काय
बघ काय आहे.
आता मोठं बनवताय, काय बनवताने?
बाबू असा गोल गोल बनव ना, गोल गोल
गोल गोल गोल
डोका बनव.
डोका बनवलं.
हा
ह्या काय बनवायचं?
सोंड बनव, सोंड.
सोंड
माती जास्त आहे.
सोंड बनवतायत, बनवताय काय?
चांगलं.
कोकाता नाही बनवताय. चल कसं बनवणार? अक्का पाडा करा. नाही बनवताय रे.
बनव ना.
टेन्शन आलाय गणपती येत नाही म्हणून.
रडतोय.
अरे रडू नको, होईल गणपती आपला.
नाही बनवताय.
मग तू असा मला गोल गोल करून दे ना असा.
गोल करू
तो कर.
मार बुक्की बुक्की मार.
आता सगळं.
या बघ मी कडक झाला.
बाबू तू जरासा पण काय नाही झाला का बरं?
बघ झालोय, हे बघ झालो ना.
झालाय का?
मटका बनवतो मी मस्त मस्त
मस्त एवढी झाली का नाही? तिथं बघ.
गोल बनवतो आत्ते मी गोल
ये क्या हुआ? ये क्या हुआ?
मटकी बनवायला लागले.
सिर हुआ इसका, गणपती का सिर. आता सोंड बनवायची हा का बाबू? सोंड बनव याची, सोंड बन. बघ कसा बाबूने किती मस्त बनवलाय कमळ. गणपतीला याच्यात ठेवायचंय कमळामध्ये ना. पुरे बसेल का तो याच्यात?
एवढंसं बनवतो मी.
हा
ते मटका बनवायला लागला.
मी
या काय बनवायला लागला मी?
काय बनवायला लागला?
तुम्ही काय येऊ तोडू तोडू कशाला दिला?
अरे सॉरी.
हा?
तो चांगला नव्हता दिसत म्हणून. तू आता बनव मस्त.
मस्त हे बघ मडका.
क्या हुआ?
मडका बनवायला.
क्या बनाया?
मडका.
मडका बनाया.
हा, मडका बनाया मैंने.
हम हाँ, उसने मडका बनाया है.
माझी व्हिडिओ तू घे.
किसके लिए मडका बनाया?
देखो क्या ओ, तू मडका बनवतो ना. हाय, तुम्ही तर लवकर लवकर बनवला.
तो
सोंड बनवू का ते?
एवढीच असते ना?
आता ना सोंड देऊ.
हा, दे दे, सोड दे.
मला गणपती बनवून दे.
मग हे काय बनवायला लावलंय?
माझा गणपती का तुझा?
माझा गणपती.
माझा.
आमचा आहे.
माझा.
आमचा आहे.
गणपती सगळ्यांचा आहे.
आम्ही आणला.
त्या गणपती आपल्याला येत नसतो. फर्स्ट टाइम बनवायला लावलाय ना बाबू? नंतर त्याला करू बरोबर. अभी अभी क्या बनाएंगे?
मला कर.
कान.
कान.
त्याने त्याने काय
बाबू, कान बना.
कान बनवू?
बनवलंय?
कान बना, कान.
त्यांना कानच बनवायला लावलाय.
अरे, कानच बनवायला लावला त्यांनी. हुआ क्या तेरा कान?
नाही बनवत आहे.
मैंने तो बनाया.
हो, नाही बनवत आहे. आता मला नाही बनवत.
बनवायला घेतलं ना की सगळं येतं. बनव बघू. हात लागतात ना इकडं. तुला टेन्शन येतो पण हात लावतोस माझ्या अंगाला.
पण
आता त्याला टेन्शन येतो. गणपती बनवायचा क्लास लावतो का? मग तुला सगळं येईल.
म्हणजे लावतो.
ये हुआ हमारा गणपती बाप्पा.
झाला.
हा.
आमच्या बाबूला टेन्शन आलाय गणपतीचा, त्याला गणपती बनवता नाही येत. ओय बाबू, बाबू आमचा रडतोय का तू बाबू तू
स्पर्श, कुठे हात असतात रे? इथे?
बाबा डोले
कुठे?
तुला हात कुठे आहेत?
डोल्याजवळ.
हा, बरोबर.
इथं.
मग तुला इकडं ना, मग गणपतीला इथं कसं काय?
इथं.
इथं?
नाही, मला गणपती.
बाबू परत लागला रडायला.
बघ जरा विचार कर.
विचार कर विचार.
नाची.
तुझ्या तुझ्यावरती पोलीस कंप्लेंट करणार आहे मी.
मी तर मला हा अशी
काय?
तुझ्यावरती पोलीस कंप्लेंट करणार आहे मी.
आता नाही बनवताय, नाही बनवल्यावर.
हा,
जा घरी घेऊन जा, जा.
आता पोलिसांना फोन करते मी, करते मी, बघ तू फक्त.
नको. नाही करू शकत. आमचं पप्पा पोलीस आणलं का?
पप्पाने तर तू घाबरतोस ना, तुला टाकायचं आहे.
पप्पाला कुठे पोलीस स्टेशन मध्ये टाकायचंय तुला?
तुला पण ना, तुझ्या पप्पाला पण.
होय, कसं बनवताना ते तू बनवून देतो. मला छोटूसच बनवते, छोटूस पाहिजे.
हे पण झाला त्याच करतेस.
गणपती पाहिजे आता
असा असा कसा करायला ग?
मम्मीला सांग ना, मम्मी बघ बरोबर का?
गणपती.
सगळे हो बोलतील, पण असं नाही म्हणणार.
आता मी छोटूस गणपती बनवते.
कधी मी
असा कसा येईल?
अर
काय
कशाला?
काय स्पर्शने मस्त गणपती बनवलाय. हा ना स्पर्श?
मी नाही बनवले, माझ्या हाताने मला पाहिजे.
मग कोणी बनवलं? त्या
ही काय आहे तुला? ही माती आहे, ही माती आहे, बनव. घे, ही
तुला दिली ती माती.
ती बघ, ती बघ आली वा.
बघ.
ए बाबू,
आमचा चकडा आलेला आहे बघा, तुम्ही बघू शकता.
तिचं लग्न बांधलं, ते लग्न बांधलं, लग्न बांधायचे तिथे.
खायला दम लागेल.
येणार येणार.
ते सांगते बाबा, यो खरं त्यांचं.
काय आयडिया केली दाखव.
नाही, आयडिया नाही दाखवणार आम्ही. आमची चोरली मग ना बाबू, चोरल्यावर आम्ही काय करू? पण बरोबर झालंय ना?
पोऱ्या दिला त्याला.
गणपती पाहिजे.
गणपती बनवला.
अरे कधीपासून चंबा तरी मिळत नाही.
सासू, तुला आता गणपती बनवता
गणपती जरा पातळ कर ना.
नको ना, ही मेहनत केली आम्ही एवढी बाबू ना.
कोण? आता मला भेटली गाडी. तुम्हाला गणपतीत नाही बनवून देतो मी का काही
देतो ना गणपती, मग यो काय बनवायला लावलाय?
कर. माझं कुठे ना कुठे नाही भेटत नाही माझं घर,
काय जा ना करर मग तुझा या करर
भेटत नाही.
जा शोध करर तुझं. त्याला कलर बोलता नाही येत तर तो करर बोलतो, करर
करर करर खायला करर.
करर.
मी रागावलो, रागावलं नाही म्हणून मी नाही भेटत.
कलर बोल, कलर.
करर.
तू चल ना आता करर करर कुठे आहेत गं?
हम्म?
येणार येणार.
डंग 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 डंग. अरे काय?
हा कसा हात ठेवलाय बघ. आणि सोना मग.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
आई गो. सॉरी.
मोड्या.
मोडिया.
मोरया. मी बाई होतो ना, मी गणपती बाप्पा मोरया असा बोलला तुम्ही आता.
मोरया. दंग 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 the the दंग दंग the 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 दंग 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 असं आहे.
आता मोरया बोलतो.
दात तुझ्या वाजवतो.
भाऊ परत बोल, परत बोल.
दंग दक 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 दंग दक. सोना, तुझा चिकन खाईन.
चल पाण्याला.
अंगा उडतोय.
यार, हा धुते. दंग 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 the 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 दंग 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 दंग.
तेव्हा त्याचा विसर्जन होतं ना, तेव्हा त्याला डुबवायला नाही केलं.
विसर्जन.
विसर्जन.
काय होतो?
विसर्जन, त्या विसर्जन मला गडबडीत विसर्जन होतं. त्याला एकदा बिल्डिंग इमारतीला बोलायला गेलं, इमारत बोललो मी.
इम्रत.
आई इमारत बोललो होता गडबडीत एकदा.
कधी?
आता साहेब चढा वरती चढा.
काय सायकल वरती सरक.
उंदीर बनव ना, उंदीर कोणतरी.
उंदीर मला तर.
चुवा.
बाबू, उंदीर बनव.
चुवा चुवा.
बाबूला उंदीर येतो. बस
बाबूलाच बसवा, उंदीर आहे
मी
बस इथं.
बाबू.
मी
उंदीर बनव इथं, बस पाटावर बस.
बाबू तुझ बस उंदीर म्हणून.
आ
मी कसला बनवलाय मग?
असा पडला खाली ना, चूर गेला.
शिरकन गेलं.
मी कसला बनवलाय?
असं आकाशात जाऊन फुटते त्या.
तू पण बनवलं मग मला तर.
मोदक.
मग मी गणपती बनवायला आला ना, तू उंदीर बनव ना.
तू पण बनवलं ना.
चुवा म्हणतो. दोन दोन उंदीर कसा एकाच उंदीर.
तो गणपती दोन दोन
मला कशाला टाइम भेटेल?
नाही.
तीन दोन तीन बनवलेत ना का? आता एवढे होतील ना. हा बघ किती बनवलं.
मोदक आता.
मोदक खात होते.
मोदक मोदक खा मोदक.
एवढाच का आता?
ये या मोदक.
या नको वरती.
आता ही म्हणजे मोदक पण झालाय.
बस, नको.
मोदक. अरे तू साईडला सरक.
त्याला डोले पण नाही बघायला. ओय, तेल या काय लावलं का त्या?
तेल.
तेल.
हम्म.
तेल.
डोक्याला लावलाय तेल बघ.
डोले पण नाही दिसत त्याला.
या कुठे होता?
आमची डोले तुला बनवायचं मग. अबा आपले डोलं बनवाय आपले काय डोलं.
तुमच्या इथं कुठे ठेवशील बाहेर?
कानात बोर्ड, कानात बोर्ड घालाय का कान?
ते मी नाही करत.
आमच्या पप्पाला खराब चाललंय एवढं मोठं.
बाबू, उकडीचा मोदक बनवायला लावलाय का?
माझी का चप्पल घातलीस?
मग?
मग चप्पल नव्हती का?
ओरिओ मोदक बनवायला लावलाय. कसला?
ओरिओ.
ओरिओ मोदक. आम्ही बनवले दोन गणपती बनवले, पण पहिलावाला गणपती आमचा थोडासा गेला. पण हा गणपती तुम्हाला कसा वाटला तर आणि पूर्ण ब्लॉग कसा वाटला गणपती बनवण्याचा कमेंटमध्ये नक्की सांगा आणि लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. Bye bye.